एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत मला या ठिकाणी अत्यंत खेदानं सांगावं असं वाटत कि निवडणूक निर्णय अधिकारी यांचं जे कामकाज आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे आज मी या ठिकाणी मुस्ताक अमीन साहेब शेख या उमेदवाराबद्दल हरकत घेतली आहे मुस्ताक अमिन साब शेख या उमेदवाराबद्दल मी या ठिकाणी हरकत घेतलेली आहे त्या उमेदवाराचं नाव सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये होतो त्या ठिकाणी त्यांनी मतदान केलेलं आहे त्यानंतर तो पुन्हा या ठिकाणी कुंभारी गण एकशे पंधरामध्ये सुद्धा त्याचं नाव आहे तो या ठिकाणी उमेदवार म्हणून आलेला आहे भारतीय आपल्या कायद्यानुसार लोकप्रतिनिधी आपले पन्नास कलम सतरा एकाच उमेदवाराचं किंवा एकाच मतदाराचं दोन ठिकाणी नाव असेल तर सरळ सरळ ती निवडणूक आयोगाची फसवणूक आहे ही गोष्ट आम्ही या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर ते निवडणूक निर्णयाधिकारी निकाल द्यायला तयार नाहीत त्यांनी या संदर्भात आपला निकाल बाजूला त्यांनी राखून ठेवलेला आहे मला या ठिकाणी स्पष्ट म्हणायचं आहे की प्रशासन आणि शासनाच्या दबाव खाली हे लोक वागत नसतील तर लोकशाहीवरती लोकांचा विश्वास उडायला वेळ लागणार नाही म्हणून जर यांनी हा निर्णय घेतला नाही तर आम्हाला यांच्या विरोधात राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी लागेल संबंधित उमेदवार कोणत्या पक्षाचे आहेत आणि कोणत्या गणातील आहेत हा संबंधित उमेदवार हा राष्ट्रवादी आणि प्रहार संघटनेकडून तो आहे आणि तो कुंभारी गण एकशे मधून आहे